लोकसभा निवडणुकीत महायुतीनं सपाटून मार खाल्लाय. भाजपनं 28 जागांवर निवडणूक लढवली होती, पण त्यांना अवघ्या 9 जागांवर विजय मिळवता आलाय. विजयाची गॅरंटी असलेल्या अनेक जागांवर भाजपला पराभवाचा सामना करावा लागलाय. लोकसभेतला पराभव पचवून आता महायुती विधानसभेच्या कामाला लागली आहे. पण सोलापूरमध्ये अजूनही लोकसभा निवडणुकीचा रंग उतरल्याचं दिसत नाही. इथल्या पराभवासाठी भाजपच्या नेत्यांकडून एकमेकांवर आरोप केले जात आहेत. कोणी मदत केली, कोणी मदत केली नाही यावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. दरम्यान सुशीलकुमार शिंदेंच्या एका वक्तव्यामुळे सोलापूरचं राजकारण ढवळून निघालंय. प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी सोलापूरमध्ये भाजपच्या लोकांनी हातभार लावला असं वक्तव्य शिंदे यांनी केलंय. शिंदे यांच्या विधानानंतर सोलापूरमध्ये काँग्रेसला हातभार लावणारे भाजपचे नेते कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. याबाबत वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. पण सोलापूरमध्ये प्रणिती शिंदेंना खरंच भाजप नेत्यांची मदत झाली का? राम सातपुतेंना हरवण्यासाठी कुणी फिल्डिंग लावली? सोलापुरात भाजपला कुणी फसवलं? पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सोलापूरमध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते असा सामना झाला होता. इथं राम सातपुते यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देखील सभा घेतल्या होत्या. तर प्रणिती शिंदेंसाठी राहुल गांधींनी सभा घेतली होती. देशातले बडे नेते सोलापूरच्या रिंगणात उतरल्यानं या लढतीला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं होतं. सोलापूरमध्ये सुशील कुमार यांचा सलग 2 वेळा पराभव झाला होता. त्यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची होती. अटीतटीच्या या सामन्यामध्ये प्रणिती शिंदे यांनी 74,194 मतांनी राम सातपुते यांचा पराभव केलाय. सोलापूर शहर मध्य, सोलापूर दक्षिण, पंढरपूर, मोहोळ अशा 4 विधानसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेंना लीड मिळाले. तर सोलापूर शहर उत्तर आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात राम सातपुतेंना लीड मिळाले. इथं महायुतीचे 5 विद्यमान आमदार आहेत. असं असून देखील सातपुतेंचा झालेला पराभव भाजपच्या जिव्हारी लागलाय. आता सुशील कुमार शिंदेंनी केलेल्या वक्तव्यामुळे भाजपच्या गोटात खळबळ उडाली आहे. पण सोलापूरमध्ये भाजपला कुणी फसवलं? संशयाची सुई नेमकी कोणाकडे जातीये? तर सोलापूरमध्ये सध्या भाजपचे 2 गट पडल्याचं सांगितलं जातं. यातला पहिला गट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा, तर दुसरा गट म्हणजे सोलापुरातला जुन्या भाजप नेत्यांचा गट. पहिल्या गटात लोकसभेचे उमेदवार राम सातपुते, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे अशा तरुण नेत्यांचा समावेश होतो. तर दुसऱ्या गटात सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांचा समावेश असल्याचं सांगितलं जातं. लोकसभा निवडणुकीदरम्यान या दोन्ही गटात धुसफूस होती. याच पक्षांतर्गत गटबाजीचा फटका राम सातपुते यांना बसल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभा मतदारसंघानुसार लीड पाहिली तर असं लक्षात येतं की विजयकुमार देशमुख यांच्या सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातून राम सातपुते यांना सर्वाधिक 35,926 मतांचं लीड मिळालंय. पण 2019च्या निवडणुकीत हे लीड तब्बल 63,667 इतकं होतं.
देशमुख हे सोलापूर शहर उत्तरचे 4 टर्मचे आमदार राहिलेत. त्यामुळे विजयकुमार देशमुख यांच्याकडून भाजपला जास्त लीडची अपेक्षा होती, पण ते अपेक्षित लीड देऊ शकले नाहीयेत. दुसऱ्या बाजूला सुभाष देशमुख यांना सोलापूर दक्षिणमधून सातपुते यांना लीड देता आलेलं नाहीये. ते सलग 2 टर्मचे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून प्रणिती शिंदेंना 9446 मतांचं लीड मिळालंय. मागील निवडणुकीत इथं भाजपला 38,000चं लीड होतं, पण यंदा प्रणिती शिंदेंनी 38,000चं लीड कापून 9446 मतांची आघाडी घेतली आहे. त्यामुळं इथं काँग्रेसनं केलेलं कमबॅक सुभाष देशमुख यांचं अपयश मानलं जात आहे. अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी यांनी राम सातपुते यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती, पण त्यांना इथून फक्त 9217 मतांचंच लीड देता आलंय. तर समाधान आवताडे यांच्या पंढरपूर मतदारसंघातून प्रणिती शिंदेंना तब्बल 45,420 मतांचं लीड मिळालंय. त्यामुळे आवताडे फडणवीसांच्या जवळचे मानले जात असले तरी ते पंढरपूरमधून सातपुते यांना लीड देऊ शकलेले नाहीयेत. पंढरपूरमधून भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदे यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती. त्यांच्या प्रयत्नांना इथे यश आल्याचं सांगितलं जात आहे. मोहोळमध्ये अजित पवार गटाचे यशवंत माने आमदार आहेत. इथून प्रणिती शिंदेंना सर्वाधिक 63,152 मतांचं लीड मिळालंय. तर प्रणिती शिंदेंना स्वतःच्या मतदारसंघात सर्वात कमी अवघं 996 मतांचं लीड मिळालंय. आता मतदारसंघातली ही आकडेवारी पाहिली तर एखाद्या भाजपच्या नेत्यानं राम सातपुते यांचं काम केलं नाही असं थेटपणे म्हणता येत नाही, कारण पक्षात इथं 2 गट पडल्याचं सांगितलं जात असलं तरी दोन्ही गटांनी सातपुते यांचं काम केल्याचं बोललं जात आहे. पक्ष फोडाफोडीचं राजकारण, संविधान बदलाचं नरेटिव्ह आणि बाहेरचा विरुद्ध स्थानिक अशाच मुद्द्यांवरून इथलं मतांचं गणित फिरल्याचं देखील बोललं जात आहे. लोकसभेतल्या पराभवानंतर सोलापूरमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली होती. राम सातपुते यांच्या पराभवाचं चिंतन करण्यासाठी राज्यसभा खासदार आणि सोलापूर लोकसभेचे निरीक्षक dhananjay mahadik यांनी सोलापूरमध्ये एक बैठक आयोजित केली होती. पण या बैठकीला सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, समाधान आवताडे आणि स्वतः राम सातपुते यांनी दांडी मारली होती. इतक्या महत्त्वाच्या सभेला मतदारसंघातील महत्त्वाच्या नेत्यांनी अनुपस्थिती लावल्यामुळं पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. याशिवाय या बैठकीत भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी महाडिक यांच्यावर पराभवाचं खापर फोडलं होतं. महाडिक यांची सत्ता असलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांनी प्रणिती शिंदेंना मदत केल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यामुळं बराच वेळ बैठकीमध्ये गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळाली होती. याशिवाय लोकसभा निवडणुकीच्या काळात भीमा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सतीश जगताप यांनी भाजप विरोधात भूमिका घेतली होती. त्यांनी कारखान्याच्या इतर संचालकांसह प्रणिती शिंदेंना पाठिंबा दिला होता. जनतेचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी आपल्याला हा पर्याय निवडावा लागला असं त्यांनी म्हटलं होतं. पण प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्याचं कारण अंतर्गत गटबाजी असल्याचं सांगितलं जातं. कारण निवडणूक काळात मोहोळ मतदारसंघात विविध ठिकाणी भाजपच्या सभा आणि कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमांच्या निमंत्रण पत्रिकेत कारखान्याच्या संचालकांची नावं नव्हती, त्यांना डावलण्यात आल्याची चर्चा होती. याच कारणातून कारखान्याच्या संचालकांनी प्रणिती शिंदेंना पाठिंबा दिल्याचं सांगितलं जातं. या संचालकांनी प्रणिती शिंदेंच्या सभांना देखील हजेरी लावली होती. त्यामुळं इथं मतांचं गणित फिरल्याचं सांगितलं जातं.
भीमा सहकारी साखर कारखान्यावर dhananjay mahadik यांची सत्ता असून देखील इथल्या संचालकांनी बंडखोरी केली. त्यामुळे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदेंना सर्वाधिक 63,000चं लीड मिळालं. हे लीड त्यांच्या विजयात निर्णायक ठरलं. महाडिकांच्या पुळूज गावातून देखील प्रणिती शिंदे याच आघाडीवर होत्या. त्यामुळे ram satpute यांच्या पराभवाला अप्रत्यक्षपणे dhananjay mahadik देखील कारणीभूत असल्याचं स्थानिक नेत्यांचा आरोप आहे. सोलापूरमध्ये भाजपच्या पराभवाचं आणखी एक कारण म्हणजे सुशीलकुमार शिंदे यांचे भाजपच्या आणि RSSच्या स्थानिक नेत्यांसोबत असलेले मैत्रीपूर्ण संबंध. सुशीलकुमार शिंदे मागच्या अनेक वर्षापासून सोलापूरच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिलेत. ते सोलापूरचे 3 टर्मचे खासदार होते. याशिवाय त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद आणि देशाच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी देखील सांभाळली आहे. त्यामुळं इथं त्यांच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांसोबत चांगला कनेक्ट आहे. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर सोलापूर शहर मध्यमधून प्रणिती शिंदे मागील 3 टर्मपासून निवडून येत आहेत. या मतदारसंघात RSSचं केडर मजबूत असल्याचं सांगितलं जातं. इथं RSSची 22 ते 23 हजार हक्काची मतं आहेत. पण मागच्या तिन्ही विधानसभेला ही सगळी मतं प्रणिती शिंदे यांना पडल्याचं बोललं जातं. सुशीलकुमार शिंदेंच्या याच संबंधांचा फायदा यंदा प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत झाल्याचं बोललं जात आहे. एकूणच सोलापूरमधली राजकीय परिस्थिती बघितली तर इथं भाजपला नेमकं कुणी फसवलं हे थेटपणे सांगता येत नाही, पण अंतर्गत गटबाजीचा फटका मात्र भाजपला बसल्याचं बोललं जात आहे. सोलापूरमधल्या ram satpute यांच्या पराभवाला नेमकं कोण कारणीभूत आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.